नमस्कार, loksatta live च्या दंगल महापालिकेच्या या विशेष कार्यक्रमात तुमचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत लालबाग परळ या भागामध्ये. गिरणगाव अशी ओळख या परिसराची आहे. गेल्या काही वर्षांपासून या संपूर्ण परिसराचा चेहरा मोहरा पूर्ण बदलला आहे. गिरणगावाची ओळख पुरती पुसली गेली आहे. इथे ठिकठिकाणी चाळीच्या जागी मॉल उभे राहिले आहेत, परंतु या सामान्य माणसाच्या समस्या मात्र काही बदलल्या नाहीत. या समस्या मात्र आजही तशाच आहेत. दर पाच वर्षांनी एखादा उमेदवार येतो, आश्वासनांचं गाजर दाखवतो. या समस्या खरंच सुटल्या आहेत का, ही आश्वासनं खरंच पूर्ण केली आहेत का, हेच आपण आता सामान्य माणसांकडनं जाणून घेणार आहोत. अ, सर, मला सांगा, तुमच्या समस्या सुटल्या आहेत का की आजही त्याच आहेत?
तसं जर म्हटलं तर बऱ्याच समस्या सुटलेल्या नाहीत. उदाहरण जर द्यायचं झालं तर आज आम्ही अठरा वर्षी म्युन्सिपल कॉर्पोरेशनची ही वसाहत आहे. समजलं, पूर्वी ही प्रायव्हेट होती. एकोणीसशे अठ्ठावन्नला हे ॲक्वायर करण्यात आली आणि म्युन्सिपॅलिटीने हे घेतल्यानंतर आज अठरा वर्ष आम्हाला एकोणीसशे अठ्ठावन्नला अठ्ठ्याण्णवला गणपतीच्या अगोदर पंधरा दिवस खाली करायला सांगितलं एमर्जन्सी म्हणून. आणि अशाच आमच्या चाळी आज अठरा वर्ष झाली तरीसुद्धा आम्हाला आजपर्यंत जागा मिळालेली नाही.
आजकाल आम्ही एवढं टॅक्स भरतो आहे, रोड टॅक्स भरतो आहे, रस्ता आहे तसाच आहे, म्हणजे सर्व आम्ही टॅक्स भरून पण आम्हाला तशी सुविधा मिळत नाही आहे. म्हणजे आमची शोकांतिका आहे, आम्ही त्यांना निवडून देतो आणि त्याच्यावरती ते खरे उतरत नाहीत, हे आम्हाला त्याचं दुःख वाटतं आहे. असं
अ, मत देताना तुम्ही कोणत्या गोष्टीचा विचार करतात? एकतर पक्ष, तो उमेदवार, भावना की विकास?
माझ्या माहितीप्रमाणे विकासाला आणि स्वच्छतेला महत्त्व देणे हे पहिलं कर्तव्य आहे. मुंबई महानाली नगरपालिकेचं जर म्हणाल तर गेल्या वीस वर्षापासून ही संस्था कोणाच्या ताब्यात असू द्या, परंतु मुंबईला स्वच्छ पाणी दिलं आहे आणि थोड्याफार प्रमाणामध्ये मुंबई स्वच्छ झाली आहे.
अजून त्याच्यात इम्प्लिमेंटेशन व्हायला पाहिजे. म्हणजे सरळ असं म्हणजे म्हणजे पारदर्शिका आता सध्या म्हणतात ट्रान्सपरन्सी, तर ट्रान्सपरन्सी तशी राहिली नाही आहे. म्हणजे याच्यामध्ये फसला जातो आहे तो गरीब, सर्वसामान्य आणि गरीब माणूस यात फसला जातो आहे.
सर्वसामान्य
उमेदवार जेव्हा मत मागायला येतो तेव्हा तुम्ही एक गृहिणी म्हणून सामान्य कोणत्या गोष्टीचा विचार करता? तो पक्ष माझ्या ओळखीचा आहे म्हणून, तो उमेदवार माझ्या ओळखीचा आहे की त्यांनी केलेला विकास, ह्या कुठल्या गोष्टी तुम्ही एक गृहिणी म्हणून बघता?
मेन म्हणजे आम्ही विकास बघतो, किती कामं केली आहेत लोकांची, समस्या किती त्यांनी सोडवली आहे. आता फॉर एक्झाम्पल घ्या, रस्ते घ्या, पाणी घ्या, लोकांना ते पाणी पुरत नाही घरी, तर अ, दिवसातनं पाणी घरी किती टाईम येतं त्याच्यावर पण लोक बघतात की त्या पक्षाला निवडून आणायचं की नाही, उमेदवाराला निवडून आणायचं की नाही.
गेल्या पाच वर्षात तुम्हाला ज्या अ, मागच्या नगरसेवकांनी जी आश्वासनं दिली की ती पूर्ण झाली आहेत का?
फिफ्टी पर्सेंट पण नाही झाली आहेत. फिफ्टी पर्सेंट पण करत नाही. निवडणुकीच्या आधी फक्त बोलतात असं करू तसं करू, पण करत तर काहीच नाही. पूर्ण भारताची प्रगती करायची असेल तर खेडेगावापासून सुरुवात करायला पाहिजे. शहरांमध्ये तर बरीच डेव्हलपमेंट झालेली आहे, खेड्यांमध्ये अजून काहीच नाही. तिथली मुले अजून खूप मागे. शेतकऱ्यांचे किती प्रॉब्लेम्स असतात, अवकाळी पाऊस वगैरे दुष्काळ ह्यांच्यामुळे त्यांना किती घाई सहन करावं लागतं. म्हणजे एवढं ते खर्च करतात, त्यातलं अर्धं पण त्यांना भेटत नाही. हे मधले व्यापारी असतात तेच सगळं खातात.
शेतकऱ्या जे पिकं ज्या कॉस्ट ला विकतात ते कॉस्ट त्यांना भेटतच नाही, त्यामुळे ते अजूनही गरीब राहिलेले आहेत. त्यांचे मुलं अजूनही तसेच आहेत, शाळेत त्यांना शिक्षण भेटत नाही वेळेवर, चांगलं शिक्षण भेटत नाही आहे, इंग्लिश मिडियम नाही आहे, marathi मीडियम असले तरी तिकडे शिक्षक नीट शिकवत नाही आहे.
इथे आमच्या या ब्रिजच्या खाली एक शौचालय होतं, समजलं का. गणपतीत की लोकांचे हाल होतात, एक तर जबरदस्त गर्दी आणि कुठे जायचं लोकांनी. आम्ही बीजिंग शहर उभं करणार, आम्ही अमुक करणार तमुक करणार असं म्हटलं गेलं, म्हणून या रोडवर असलेली ती शौचालयाची जागा मुतारी तोडून टाकण्यात आली. मग ती बनवणार कधी? लोकांना त्रास का? विशेष करून बायकांना, स्त्रियांना फार मोठा त्रास आहे. याचा उल्लेख लवकरात लवकर हा प्रश्न सॉल्व्ह झाला पाहिजे.
ते पुष्कळ वर्षापासून भटके कुत्रे रस्त्या रस्त्यावर दिसतात. रात्री बारा एक वाजले किंवा दोन वाजले तर भ भटके कुत्रे चावा घेतात. आत्ता एक आठ दिवसापूर्वी एक हिरोईन बिचारी चालली होती घरी, तिला त्या भटक्या कुत्र्यांनी तोडल्या, अजूनही ती दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे. हा जो प्रश्न आहे हा महानगरपालिकेच्या अंतर्गत आहे, पण कुत्रा आहे म्हणून तुम्ही त्याला सोडून देता, माणसाच्याकडे लक्ष नाही देत, कुत्र्याच्याकडे नाही. ही समस्या फार मोठी आहे महानगरपालिकेची. तर येणारा जो आमचा नगरसेवक आहे त्यांनी जातीनं लक्ष घालून हे प्रश्न जे आहे ते तुम्ही मिटवायला पाहिजे. हे जनतेच्या मागण्या आहेत. तुम्ही जनतेच्याकडून मत भीक मागत मागता, पण त्याला तुम्ही न्याय देत नाही, हा माझा सर्वात मोठा आरोप आहे. मग ते कोणत्याही पार्टीचं शासन असू द्या, शासन समर्पण करताना लोकशाहीच्या ज्या भावना आहेत, संपर्कता आहे, त्याचा तुम्ही अभ्यास करून न्याय द्यायला पाहिजे, अशी माझी विनंती आहे.
आज अशी जनता आहे की ऐंशी टक्के लोकांना अर्धपोटी जीवन जगावं लागतं आहे, वीस टक्के लोक सुखी आहेत आणि पन्नास टक्के तर एकदम दारिद्र्य रेषेत आहेत. त्यांना एकदा जेवलं तर दुसऱ्या वेळची पंचायत नाही, असे अशा परिस्थितीत लोक आहेत. तर गरिबांना सुविधा द्याव्यात. आजी मोठी मोठी तुम्ही लाखांनी कोट्यांनी खर्च करताय, त्याऐवजी गरिबांना निदान दहा टक्के दिलं तरी गरीब पोटाला खाईल. जर भारतात माणूस एकही उपाशी राहिला तर स्वातंत्र्याचा काय उपयोग? स्वातंत्र्य कसलं तुमचं? एकही माणूस भूकबळी मरत नाही, त्याप्रमाणे एकही माणूस अर्धपोटी राहू नये, कमीत कमी पोटाला जी खायला मिळावं.
सर्वत्र बघितलं तर आश्वासनं जे देतात ते पूर्णपणे तर ते कंप्लीट करत नाहीत, पण जे काय आश्वासनं त्यांनी दिलेली आहेत ती कंप्लीट करावी आणि सर्व रहिवाशांना, इकडच्या रहिवाशांना आणि इकडच्या सर्व लोकांना त्यांनी सुखी समृद्धीने ठेवायचं, बस एवढंच आहे म्हणणं.
अ, marathi अस्मितेसाठी प्रत्येक पक्ष झटतोय असं प्रत्येक पक्षाचं सध्या तरी म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं की खरंच marathi माणसांच्या समस्यांसाठी अ, हे
प्रत्येक पक्ष जो आहे हा marathi माणसांसाठीच आहे आणि marathi माणसांसाठी सर्वजण म्हणतात की आम्ही marathi माणसांचं हे सर्व काही उप उपलब्ध करून देऊ.
भलं
पण त्या त्या उद्देशाने जर बघितलं तर ते सर्व काही पूर्ण करत नाहीत. खाली आश्वासनं, जेव्हा निवडणुका असतात त्यावेळी आश्वासनं देतात, पण ते निवडून आल्यानंतर परत जैसे थे जैसे थे, बरोबर की नाही सर?
सगळं विसरतात. अगदी अगदी.
जैसे थे तैसे, बस एवढंच.
अ, प्रत्येकजण म्हणतो आहे की अजूनही त्यांच्या समस्या सुटलेल्या नाहीत. काही समस्या थोड्या का प्रमाणात होईना सुटल्या आहेत, परंतु चांगल्या मुंबईची, चांगल्या भविष्याची आशा प्रत्येकाला आहे. निवडणुकांसंदर्भातल्या अशाच ताज्या अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी लॉग इन करा loksatta डॉट कॉम.